परभणी जिल्ह्यात पावसाने अक्षरशः कहर केला आहे. काल रात्रीच्या पावसात आ, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मी आता पाथरी तालुक्यातील गोंडगाव येथे आहे आणि या गावात पूर्णपणे पाणी घुसलं आहे. गावात घरात पाणी घुसल्यामुळे घराचे नुकसान, गावातील घरातील अ, सं- संसार उपयोगी अ, वस्तूंचे नुकसान झाले आहे आणि मोठ्या प्रमाणात शेती शेतीचे नुकसान झाले आहे. शेतात पूर्णपणे पाणी आहे, गावात पूर्णपणे पाणी आहे. काही काही नागरिकांच्या गाव घरात पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपल्यासोबत गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्या विचारू की नेमकी काय नुकसान झाले आहे गावात. काय सांगाल, काय नुकसान झाले ते?
गावामध्ये रात्री जायकवाडीतून आणि माजलगावच्या धरणातून पाणी सोडलेलं आणि रात्री रात्रभर पाऊस होता, त्यामुळे जवळपास दोन लाखाच्या पुढं पाणी क्युसेसनं आणि रात्री बारा वाजल्यापासून गावात पाणी वाढायला चालू झालंय. पर्यायी म्हणून शेतकऱ्यांनी जे समजा ज्यांच्या घरात गेलं जनावर हे ते बाहेर काढलेत रात्रपासूनच. तुम्ही जर बघितलं तर जिल्हा परिषद शाळा पूर्ण दहा ते पंधरा फूट आता पाण्यात आहे. सगळे पत्र हे जनावरांचे पत्र घरं हे दहा दहा फूट पाण्यात आहेत. आजपर्यंत मात्र एक प्रशासनाचा कुठलाही अधिकारी, तुमचा तहसीलदार म्हणा, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक हे ते कुठल्याही म्हणजे सूचना करीत नाहीत किंवा गावाकडे फिरकायला सुद्धा तयार नाहीत. वारंवार सूचना करूनही ते यायला तयार नाहीत, कुठले पंचनामे नाहीत. शेतीचं मोठ्या प्रमाणावर, प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आज जर तुम्ही बघितलं तर पात्र सोडून नदीचं पाणी जवळपास पाचशे मीटरच्या पुढे सरकलेलं आहे, नदी पात्र सोडून. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती सध्या झालेली आहे. सगळे साहित्य कोणाचं भिजलंय, पोते काही ज्यानं काढायला आले त्यानं काढले, बाकीचे भिजलेत काही, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं बी आणि गावकऱ्याचं बी. जवळपास शंभर गाव आम- म्हणजे घरं आमच्या इथलचे अं, पाण्यात आहेत आता आणि जवळपास गुंज, उमरा, गोंडगाव, अंधापुरी हे सगळे अं, पाण्यात आहेत. समजा आता जाता येत नाही, अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे.
आपण बघितलं तर गावातील पूर्ण जन जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे आणि शाळा शाळात पाणी घुसल्यामुळे विद्यार्थ्यांनाही शाळेत जाई जाता येत नाही. शाळा शाळांना सुट्ट्या देण्यात आल्या आहे. Vishal Shinde, Saam T V news, Parbhani.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.